नमस्कार मित्रांनो, लोकमान्य न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुण्यासह राज्याला हादरून टाकणाऱ्या कुख्यात गँगस्टर शरद मोहोळच्या हत्येचं CCTV footage आपण पाहिलंच असेल. बॉडीगार्ड म्हणून विश्वास कमावलेला साहिल उर्फ मुन्ना पोळेकर याने शरद मोहोळवर गोळ्या झाडल्या. त्याने सगळं घडवलं ते म्हणजे त्याचा जो मामा आहे नामदेव कानगुडे याच्या सांगण्यावरून. 3 महिन्यापूर्वी या हत्येचं प्लॅनिंग करण्यात आलं होतं. कसा झाला शरद मोहोळचा उदय आणि अंत हे आपण आजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये बघणार आहोत. 2009 पासून पुण्याच्या गुन्हेगारी विश्वात एक नवीन नाव समोर आलं होतं, ते म्हणजे शरद मोहोळ. हत्या, हत्येचा प्रयत्न, अपहरण, खंडणी अशा कित्येक गुन्ह्याची शरद मोहोळच्या नावे नोंद झाली होती. 2009ला चुलत भाऊ संदीप मोहोळ याच्या हत्येचा बदला घेण्यासाठी पहिल्यांदा शरद मोहोळने किशोर उर्फ पिंट्या मारणेचा खून केला. त्यानंतर तुरुंगात जाऊन आल्यानंतर पुन्हा त्याचं नाव चर्चेत आलं ते म्हणजे दासवे गावच्या सरपंचाचं अपहरण केल्याच्या प्रकरणामध्ये. पुन्हा त्याची येरवडा कारागृहात रवानगी झाली. येरवडा कारागृहात जर्मन बेकरी स्फोटाचा संशयित दहशतवादी मोहम्मद कातील सिद्दीकी याचा त्याने जेलमध्येच गळा आवळून खून केला. तिथून शरद मोहोळ याची ओळख राष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचली. या खुनाचं भांडवल करत त्याने स्वतःची प्रतिमा छोटा राजनच्या धर्तीवर हिंदू डॉन अशी निर्माण केली. सिद्दीकीच्या खुनातून निर्दोष सुटल्यावर किशोर मारणेच्या खून प्रकरणात मात्र त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली. उच्च न्यायालयात गेल्यावर त्याला या प्रकरणी जामीन मिळाला. त्यानंतर मात्र त्याने राजकारणाकडे आपला मोर्चा वळवला. पत्नीला भाजपमध्ये प्रवेश देऊन पदाधिकारी करून नगरसेविका करण्यासाठी त्याने मोर्चेबांधणी सुद्धा सुरू केली होती. गेल्या 15 वर्षात शरद मोहोळने गुन्हेगारी जगतात नाव कमवलं, तसेच त्याचे शत्रूही वाढले होते. तो राहत असलेल्या कोथरूडच्या सुतारदरा परिसरात राहणाऱ्या नामदेव कानगुडेला त्याने सुतारदरा हा जो भाग आहे तो सोडायला भाग पाडलं होतं. त्याच कानगुडेने ओळख असल्याचा फायदा घेत त्याचा जो भाचा आहे मुन्ना पोळेकर याला शरद मोहोळकडे टोळीच विश्वास संपादन करायला पाठवलं. 3 महिन्यापूर्वीच या हत्येसाठी मुन्ना पोळेकरने 3 देशी बनावटीची पिस्टल आणली होती. गेल्या महिन्याभरात तो शरद मोहोळकडे सतत ये जा करत होता. गेल्या आठवडाभर तर तो बॉडीगार्ड म्हणून मोहोळच्या सोबतच फिरत होता. सोबत राहून त्याने शरद मोहोळच्या हालचालीची माहिती मामा नामदेव कानगुडे यांना दिली होती. आठवडाभरापूर्वी शरद मोहोळचा गेम करायचं निश्चित झालं. शुक्रवारी दुपारी जेवण करताना सोबत असलेल्या मुन्ना पोळेकरने मोहोळ यांना असं सांगितलं की मी दगडूशेठला पटणीला घेऊन जाणार आहे आणि असं सांगून त्याने शंकर गंडले आणि अमित कानगुडे या दोन साथीदारांना रस्त्यात येऊन थांबायला सांगितलं. बरोबर रस्त्यात असलेल्या CCTVचा अंदाज घेऊन मागून चालणाऱ्या मुन्ना पोळेकरने त्याच्या आजूबाजूला कोणी नसल्याची खात्री करत अगदी 1.5 फुटाच्या अंतरावरून पहिली गोळी झाडली. त्या धक्क्याने शरद मोहोळने मागे वळून पाहिल्यानंतर दुसरी गोळी झाडली, जी थेट मोहोळच्या छातीत घुसली. तोपर्यंत बाजूला थांबलेल्या शंकर गंडले आणि अमित कानगुडे यांनीही त्याच्यावर गोळ्या झाडल्या. काहीतरी घडलंय हे लक्षात आल्यावर नेहमी शरद मोहोळच्या पुढे चालणाऱ्या त्याचा विश्वासू पप्पू उतेकरने मागे वळून पाहिले आणि गोळ्या झाडणाऱ्यावर झडप घालून शंकर गंडलेला पकडलं. पण तोवर शरद मोहोळ खाली पडलेला बघून तो त्याच्याकडे धावला आणि तिन्ही हल्लेखोरांनी तिथून पळ काढला. CCTVत ही दृश्य स्पष्ट दिसत आहेत. पूर्व रागातून वैमनस्यातून ही हत्या झाल्याचं पोलिसांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. हत्या करून आरोपी रिक्षाने चांदणी चौकापर्यंत गेले आणि तिथून गाडी घेऊन आलेल्या नामदेव कानगुडेच्या मदतीने सातारा पोलंडने पळून गेले. CCTVचा माग काढणाऱ्या गुन्हे शाखेला आरोपी सातारा रस्त्यावर गेल्याची माहिती भेटली होती. आरोपीने गाडी खेड शिवारात टोलनाक्याच्या पुढे बाजूला लावून त्यांनी काय केलं की वकिलांना फोन केला. वकिलांना बोलावून त्याने पळून जाण्याचा प्रयत्नात होते आणि त्याच वेळेस पोलिसांनी त्यांना तिथून अटक केली. अटक केली त्यावेळेस त्यांच्याकडे पिस्टल, मॅगझिन आणि 5 जिवंत राऊंड जप्त केले. ठोकायचं तर मोठ्या कोणाला तरी या मुळशी पॅटर्न सिनेमातला डायलॉग शरद मोहोळच्या हत्येचा महत्त्वाचा पैलू आहे. कारण CCTVच्या खाली हत्या करण्यापासून ते मोहोळ टोळीत दाखल होणं हे सगळं फक्त एक मोठा गुन्हेगार होण्याच्या उद्देशाने केलेला गुन्हा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आमचा हा स्पेशल रिपोर्ट आपणास कसा वाटला तो या व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की कळवा आणि या खुनासंदर्भात जे काही आपली प्रतिक्रिया असेल ती सुद्धा आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.